नमस्कार, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. राजकीय आखाड्याची सुरुवात कशी झाली या कार्यक्रमासाठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड येथील महादेव सोपानदेव सरतापे यांच्याकडे आलेलो आहे. त्यांना सर्वजण बापू म्हणतात. खरं तर बापूंच्याकडे पाहिल्यानंतर सर्वांनाच एक प्रश्न पडतो की बापूंना राजकारणात का उतरावंसं वाटलं? या सर्वांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर खरं तर आज आपण बापूंच्याकडूनच जाणून घेणार आहोत. बापू, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. आणि राजकीय आखाड्याची सुरुवात कशी झाली या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्हाला का या आखाड्यात उतरावंसं वाटलं?
धन्यवाद. हे याचं कारण असं झालं की मी पूर्वी समाजसेवा करत होतो, सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकात वावरत होतो. आणि लोकात वावरत असताना मी माण तालुक्यात माझं संघटन होतं, तुमचं रोजगार हमीवर जे असुरक्षित कामगार होते त्यांचं मी संघटन बांधून त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडत होतो, त्यांना न्याय द्यायचं काम करत होतो. आणि मग रोजगार हमीवर काम करत असताना त्यात अत्यंत अशा गरीब लोकांचा माझा संबंध आला, अतिशय तळागाळातल्या लोकांचा संबंध आला आणि जे शेवटचा घटक आहे त्यांना आपल्याला न्याय द्यायचा होता. म्हणून मी नंतर असा विचार केला की आपण सत्तेत गेलो पाहिजे आणि सत्तेशिवाय आपल्या ह्या लोकांचे गरीब, शोषित, पीडित, वंचित जे लोक आहेत, जे मागासवर्गीय दलित आहेत, यांचा प्रश्न सत्तेशिवाय सुटत नाही. हे परत माझ्या नंतर लक्षात आलं. मोर्चे काढून, रस्ता रोको करून किंवा जेलभरो आंदोलन करून किंवा उपोषण करून हे शोषित पीडित लोकांचे, दलित, वंचित, भटक्यांचे, भटक्या विमुक्त जाती जमातीचे प्रश्न सुटणार नाहीत. त्यासाठी मी परत सामाजिक संघटनेनंतर असा विचार केला की आपण कुठल्या तरी माण फलटण मतदारसंघातील जे कोण लोकप्रतिनिधी असतील, मग ते त्याच्या वेळचे आमदार विष्णुपंत सोनवणे होते आमदार, मग त्यांच्याशी मी संलग्न संबंध साधला आणि त्यांच्याबरोबर राहून लोकांना न्याय देऊ शकलो. कारण कसं आहे, सत्तेपुढे शानपण चालत नाही, कारण सत्ता असल्याशिवाय गरिबांचे, शोषितांचे प्रश्न सुटत नाहीत. आणि त्यामुळं मग मी आमदार विष्णुपंत सोनवणे यांच्यासोबत राहिलो आणि जे जे वंचित, शोषित, पीडित लोकं होती त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडले आमदार विष्णुपंत सोनवणे यांच्या माध्यमातून. आणि ते बरेच प्रश्न त्यांनी सोडवायला मिळाले, कारण ते बी दलितच होते. माण फलटण विधानसभा मतदारसंघातून ते निवडून येत होते. आणि मग त्यांनी मग अनेक लोकांचे प्रश्न दलितांचे, मग कुणाला नोकरी लावायचं असेल, कुणाला मामलेदार का तहसीलदार कचेरीचं काम असेल, प्रांत ऑफिस असेल, पुण्याचे तुमचे कमिशनर ऑफिसमधील महसूल वगैरे, मुंबईचं मंत्रालयातलं वगैरे काम असेल, मग त्या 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 माध्यमातनं मंत्र्याच्या सहाय्यानं, आमदार विष्णुपंत सोनवणे यांच्या सहाय्यानं आम्ही ते गरीब शोषित पीडित लोकांचे प्रश्न सोडवले. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यावेळेस आम्हाला विष्णुपंत सोनवणे यांनी आम्हाला मूळ प्रश्न असा सांगितला की या देशातले दलित शोषित माणसं आहेत ती, यांचा पहिल्यांदा भाकरीचा प्रश्न सुटला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आम्ही त्या कालखंडात आम्ही मग सोनवणे साहेबाबरोबर राहून अतिशय जे दुर्गम भागातले होते, उदाहरणार्थ वेळी भागातले, उदाहरण जा तिकडं
बापू, खरं तर तुमच्या लक्षात आलं की लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर म्हणजे राजकीय आखाड्यातनं सत्तेत जाणं महत्त्वाचं असतं. आणि त्यानंतर तुम्ही त्यावेळचे आमदार असतील विष्णुपंत सोनवणे, अर्थात त्यांना बापूच म्हणत होते, आणि बापूंच्या बरोबर तुम्ही काम करण्यास सुरुवात केली आणि लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण प्रश्न असा आहे की राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर तुम्ही असं वेगवेगळ्या निवडणूक असतात, नगरपालिका असेल किंवा आमदारकी असेल, तर अशा कोणत्या निवडणुकीच्या मैदानात स्वतः उतरला का?
हो, मी उभा राहिलो होतो. मला ते आता साल काय आठवत नाही, 90च्या अगोदर असेल. मी उभा राहिलो होतो. त्यावेळेस मी हत्तीचं चिन्ह घेतलं होतं. हत्ती चिन्ह हे सिम्बॉल फ्री होतं, कारण ते बसाबाला मिळायला नव्हतं, फ्री होतं सिम्बॉल. त्यावेळेस मी उभा राहिलो होतो. मग त्यावेळेस माझ्याबरोबर माननीय धोंडरामजी वाघमारे, दिलीपराव तुपे, आमदार विष्णुपंत सोनवणे, कमलबाई मस्के, नामदेव गेनो आडाव फलटणचे ते गुणावऱ्याचे, हे असं आम्ही त्या रेसमध्ये होतो. आणि त्यावेळेस मी असा प्रचार करत होतो. माझ्या प्रचाराचे धोरण अशी होती की आपण सत्तेत गेल्याशिवाय आपल्या शोषित वंचित दलितांचे प्रश्न सुटणार नाहीत, म्हणून मी त्या विधानसभेला उभा राहिलो होतो, अपक्ष उभा राहिलो होतो. मला कुठल्या पक्षाचं चिन्ह नव्हतं, मी कुठल्या पक्षाचे. आणि त्यावेळेस माझ्याबरोबर दलित समाजातले माण तालुक्यातले माझे बांधव होते माझ्याबरोबर प्रचाराला. त्यावेळेस मग मी त्या विधानसभेला हारलो आणि माननीय आमदार धोंडरामजी वाघमारे हे लोकप्रतिनिधी मान खटावचे झाले.
आता एक सांगा की तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानंतर तुमचा जो प्रचारातला मुद्दा काय होता?
निवडणुकीतल्या?
प्रचाराचा मुद्दा असा होता, या तालुक्यात हा तालुका अतिशय दुर्गम मागासलेला आहे, माण तालुका. आणि त्या माण तालुक्यात त्यावेळेस लोकप्रतिनिधी जे निवडून जात होते त्यावेळेस ते शोषित वंचित दलितांचे प्रश्नाकडे पाठ फिरवत होते. त्यामुळं मग काही लोकांनी असं केलं की त्या काळचे आमदार कोण असतील सत्तेवर ते काय एवढं गांभीर्याने लोकांचे प्रश्न समजून घेत नव्हते. म्हणून आपण मी ट्राय केला की आपणही विधानसभेला एकदा उभा राहूया, म्हणून त्या उद्देशानं या शोषित पीडित वंचित लोकांची सेवा करण्यासाठी मी तो फॉर्म भरला होता.
हो, राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर वेगवेगळे पक्ष असतात आणि वेगवेगळे पक्ष कार्यकर्त्याकडे बघून त्यांना राजकीय पक्षाची पदं देत असतात. खरं तर कार्यकर्ते मैदानात उतरल्यानंतर हार जीत हा नंतरचा विषय असतो, पण कार्यकर्त्याला अधिक कामाला गती यावी यासाठी राजकीय लोक त्यांना पक्षात घेऊन पदं देत असतात. तर तुम्हाला तसं पद कोणत्या पक्षाने दिलेलं आहे का?
हो, दिलेला आहे ना. आदरणीय सदाशिवराव पोळ तात्या यांनी मला राष्ट्रवादीमधील मागासवर्गीय राष्ट्रवादी सेलचे माण तालुका अध्यक्ष केलं होतं. आणि ते अध्यक्ष माण तालुक्याचं सेल होता तो मागासवर्गीय, त्याचा मी माण तालुक्याचा अध्यक्ष होतो. त्यावेळेस मला तात्याने ते पद दिलं होतं की बाबा लोकांचे ह्या माध्यमातून प्रश्न सोडवून किंवा कुठं कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो किंवा प्रांत ऑफिसमध्ये गेलो किंवा मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे, जबाबदार पदाधिकारी आहे, म्हणून मला तात्याने ते पद दिलं होतं. आणि ते माझी ओळखपत्रही त्या पक्षाने मला दिली होती की बाबा कुठं कलेक्टर ऑफिसमध्ये प्रांत पुण्याला गेलो कमिशनर, तर बाबा तुम्ही कोण आहे का आहे, कारण मी लहान माणूस असल्यामुळं आपल्याला कोण ओळखणार आहे, म्हणून तात्याने मला एक ओळखपत्र दिलं होतं साहेबांच्या सहीचं, पवार साहेबांच्या सहीचं, हे राष्ट्र मागासवर्गीय राष्ट्रवादी सेलचे माण तालुका अध्यक्ष आहे. आणि त्याचाही मला उपयोग झाला त्या पत्राचा किंवा त्या तात्यांनी दिलेल्या ओळखपत्राचा. त्यामुळं तात्यांमुळं लोकांचे बरेच प्रश्न मार्गी लागले ना. कारण कसं आहे, कलेक्टर ऑफिसमध्ये मी गेलो तर बाबा हे माझं ती ओळखपत्र दावायचो कलेक्टर साहेबांना, हे या पक्षाचा मी पदाधिकारी आहे, त्यामुळे ते फरक पडला ना. काम जे 6 महिन्यानं व्हायचं ते 15 दिवस व्हायला लागलं. असा मला तात्यांकडून तो सेलचा फार मोठा फायदा झाला. माझा वैयक्तिक नाही, मग सामान्य जनतेचा किंवा शोषित पीडित वंचित जे कोण असतील त्यांचा झाला फायदा तात्यांमुळे.
बापू, आमदारकीला तुम्ही उभं राहिला होता, अर्ज भरून निवडणुकीला प्रचाराचाही अनुभव तुम्ही घेतलेला आहे. खरं तर राजकीय मैदान हा विषय वेगळा असतो, हारजीत नंतरचा विषय असतो, पण मैदानात उतरला हे महत्त्वाचं आहे. त्या निवडणुकीनंतर तुम्ही एखाद्या निवडणुकीला पुन्हा उभा राहिला का?
हो, 2006 साली आदरणीय सदाशिवराव पोळ तात्या यांनी मला उभा केलं होतं नगरपालिकेला घड्याळ या चिन्हावर. तात्यांनी मला उभा केलं होतं. ती एक मी निवडणूक लढलो घड्याळावर, पक्षाच्या, राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर. त्यावेळेसही माझा पराभव झाला, मी हरलो. आणि मग त्यानंतर मग परत काय माझा निवडणुकीचा कुठल्याही उभा राहण्याचा किंवा काय संबंध आलेला नाही.
बापू, नगरपालिकेला तुमच्या समोर कोण उमेदवार होता त्यावेळेला?
त्यावेळेला आमचे समाज बांधव होते, आमच्या समाजातलेच होते ते, अंगोली बनसोडे म्हणून होते. ते माझ्या प्रतिस्पर्धी होते, ते माझ्या विरोधात उभा होते, मी त्यांच्या विरोधात होतो. ते विजय झाले आणि मी पडलो.
म्हणजे रंगत जोरात आले होते त्यावेळेला.
आले होते रंगत, मी थोड्या मतानं पडलो.
बापू, तुमचा हा राजकीय प्रवास बघितल्यानंतर अजून एक प्रश्न पडतो. तो प्रश्न असा आहे की तुम्ही राजकीय आखाड्यात उतरल्यानंतर कामाला सुरुवात केली, वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही निवडणुकीला सामोरे गेला, पण वेगवेगळ्या शासकीय कमिटी असतात, तर त्या कमिटीवर आपल्या कार्यकर्त्याला पक्ष नेहमी संधी देत असतो काम करण्यास, तर तुम्हाला तशी संधी मिळालेली आहे का?
हो, मिळालेलं आहे ना. माझे आमदार विष्णुपंत सोनवणे यांनी मला महाराष्ट्र शासनाच्या अनेक कमिटीवर घेतलं, रोजगार हमीच्या घेतलं, संजय निराधारच्या घेतलं, समन्वय समितीवर घेतलं, समाज कल्याण कमिटीवर घेतले, महाराष्ट्रातल्या मंत्रालयातल्या ज्या काय कमिटी असतात त्या मागासवर्गीय त्या कमिटीवर घेतलं. मी शासनाच्या अनेक कमिटीवर मला विष्णुपंत सोनवणे आमदार यांनी मला घेतलेला आहे मागासवर्गीय प्रतिनिधी म्हणून. आणि दुसरी एक पूर्वी कमिटी होती महाराष्ट्रात की एक मागासवर्गीय दक्षता कमिटी होती, त्यात ते कलेक्टर साहेब, CO, DSP साहेब, जिल्ह्याचे पोलीस प्रमुख आणि समाज कल्याण अधिकारी असतात. त्या एक मी त्यावेळेस सोनवणे साहेबांनी मला अशासकीय सदस्य म्हणून त्या जिल्ह्याच्या कमिटीवर घेतलं होतं. त्यावेळेस मी त्यावेळेला शोषित पीडितांना न्याय द्यायची जिल्ह्यातल्या बऱ्याच त्यांना न्याय दिलेला आहे त्या कमिटीच्या माध्यमातून. त्या कमिटीवर मी होतो आणि तालुक्यातल्या सर्व कमिटीवर, मग ते समन्वय समिती असेल, तुमची रोजगार हमी समिती असेल, संजय निराधार कमिटी असेल, दक्षता कमिटी होतो. परत मी जे जिल्हा दक्षता कमिटीवर होतो, तुमचं ते शिधापत्रिका रेशनिंगचं त्या कमिटीवर होतो. त्यानंतर मी वाघमारे साहेबांकडे गेलो, धोंडीरामजी वाघमारे त्यांच्याकडे गेलो. मग त्यांनी सुद्धा मला अनेक कमिटीवर शासनाच्या घेतलं. मग ते तुमचे जे काही महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या कमिटी ठराविक ठराविक महत्त्वाच्या होत्या त्या कमिटीवर वाघमारे साहेब मला 10 वर्षात त्यांनी प्रत्येक कमिटीवर घेतलं होतं. मग महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयातलं असू दे, जिल्ह्यातले असू दे, तालुक्यातले असू दे, अशा जिल्हा, तालुका, राज्य कमिटीवर मला त्यांनी संधी दिलेली आहे. म्हणजे विष्णुपंत सोनवणे साहेबांनी, वाघमारे साहेबांनी महाराष्ट्र शासनाच्या अनेक कमिटीवर मी काम केल्यामुळं मला प्रशासकीय अनुभव आला. आणि धोंडीराम वाघमारेजी यांच्याबरोबर 10 वर्ष राहिल्यामुळं, सतत मंत्रालयात असल्यामुळं, सतत मुंबईला असल्यामुळं एक कामाचा अनुभव आला त्यांच्यामुळं, वाघमारे साहेबांमुळं. म्हणजे मग त्यांचे पत्र वगैरे मी लिहायचो, म्हणजे प्रशासकीय कुणाला तालुक्यात कुणाला द्यायचं काय, असं ते बराच वाघमारे साहेबांमुळं मला शिकाय मिळालं.
बापू, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना वेगवेगळ्या संस्था किंवा शासन पातळीवर पुरस्कार दिले जातात, असे काही पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत का?
मिळालेले आहेत की सामाजिक कृतज्ञता निधी, परत सांगलीला आदरणीय आर आर आबांचे गुरु प्राचार्य PB Patil त्यांच्या हस्ते, निळू फुलेंच्या हस्ते, बाबा आढावांच्या हस्ते, अशा दिग्गज जे महाराष्ट्रातले पुरोगामी विचारवंत आहेत त्यांच्या हस्ते बरेच मला पुरस्कार मिळालेले आहेत.
बापू, असा एक प्रश्न आहे की तो प्रश्न म्हणजे राजकीय आखाड्यातून त्याचबरोबर सामाजिक चळवळीतून काम करत असताना आयुष्यात एखादी अशी एक घटना घडते आणि ती घटना आजही आपल्या डोळ्यासमोर तशीच तरळत राहते किंवा आठवणीत कायम राहते. अशी कोणती घटना आहे की ती आजही तुमच्या आठवणीत कायम राहणारी आहे?
की मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं यांचं नाव द्यायचं होतं आणि त्या नामांतराच्या लढ्यात मी सहभागी झालो होतो आणि सहभागी झाल्यानंतर मला विसापूर जेलला एक महिना कैद झाली. मग त्यावेळेस माझ्या बॅरॅकमध्ये अविनाश धर्माधिकारी, रामदास आठवले, हुसेन दलवाई हे दिग्गज जे नेते होते ते माझ्या बॅरॅकमध्ये आले होते. आणि त्यावेळेस त्या अहमदनगर जिल्ह्यात विसापूर जेलला देवापूरचे वाघमारे म्हणून जेलर होते. मग तिथं आमचं ते रजिस्टर वाढताना तिथं म्हणले तुम्ही कुठले काय, तर मी म्हणलं म्हसवडचा, ते म्हणले मी देवापूरचा आहे. आणि ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात जर मला सामाजिक राजकीय घडामोडीला जर हे जर झालं असेल, म्हणजे काय म्हणतात त्याला, हां, आठवणीत राहिलेला तो माझ्या अस्मरणीय ते आठवणीत माझा नामांतर प्रश्न.
आठवणीत राहील असेल,
आणि बाबासाहेबांचं मी जी झेल भोगली त्याचं चीज झालं, नामांतर झालं, त्यात मला फार मोठा अभिमान आणि समाधान झालं.
बापू, अजून एक प्रश्न आहे, खरं तर तो सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. कदाचित तुम्हाला बघितल्यानंतर अनेकांच्या मनात प्रश्न पडतो की बापू जर राजकीय आखाड्यात नसते आणि सामाजिक चळवळीत नसते तर आज कुठे म्हणजे दिसले असते किंवा काय पुढे भविष्यात असेल तुमच्या पुढं किंवा झालं असतं?
मी जर सामाजिक चळवळ किंवा राजकीय घडामोडीत नसतो किंवा राजकारणात नसतो तर मी कुठंतरी हॉटेलात बशीस धुत बसलो असतो, शेतीमातीचं काम करत बसलो असतो किंवा गाव सोडून पोट भराय कुठंतरी उद्योगधंद्यासाठी गेलो असतो. कारण काय, ही सामाजिक चळवळीमुळं किंवा राजकीय घडामोडीत आल्यामुळं माझा फायदाच झालेला आहे. माझ्यामुळं अनेक शोषित पीडित लोकांना न्याय मिळालेला आहे. तर आणि त्याचा मला अभिमान आहे की मी शोषित पीडित दलित भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या लोकांना न्याय देतो आणि त्यांचे हा जे काय अडकलेली कामं आहेत ती ते मी त्यांना प्रामाणिकपणे न्याय देण्यामुळं मला तो जो आत्मिक समाधान आहे ते कशाचं समाधान. आणि दुसरी गोष्ट, मला दुसरे एक याच्यात समाधान आहे. मी काय अनाथ आश्रमातल्या मुलांना वह्या, कपडे, शाळेतले दप्तर ही माझ्या स्वखर्चानं वाटतो. मग त्या किती थोड्या पैशाचे असतील, जास्त पैशाचे असतील, पण ती माझ्या स्वखर्चाच्या कष्टातनं ते देतो. ह्याच्यात एक मला आत्मिक समाधान आहे, ते समाधान कशातच नाही.
खरं तर बापूंचा सामाजिक आणि राजकीय आखाड्यातील प्रवास आपल्याला त्यांनी सांगितलेला आहे. हा संपूर्ण त्यांचा प्रवास सदाशिवराव पोळ तात्या, विष्णुपंत सोनवणे बापू आणि धोंडीराम वाघमारे दादा यांच्या काळातला झालेला आहे. हे तिघेही आमदार होते आणि या तिघा आमदारांच्या कालावधीत बापूंना काम करण्यास संधी मिळाली. खरं तर ही संधी मिळत असताना बापूंनी राजकीय आखाड्यात उतरून निवडणुकीच्या मैदानातही उतरण्याचा प्रयत्न केला आहे. खरोखर त्यांचा हा प्रयत्न यशस्वीपेक्षा उतरले हे महत्त्वाचे आहे आणि त्यांच्या या प्रयत्नाला खरं तर सर्वांनी धन्यवाद दिले. आणि राजकीय आखाड्याची का गरज पडली हेही आपल्या Mandesh Bhushanशी बोलताना बापूंनी सांगितलेलं आहे. बापूंनी दिलेली ही दिलखुलास मुलाखत आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि बापूंच्या भावी राजकीय वाटचालीस आणि सामाजिक कार्यास Mandesh Bhushan YouTube चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.